Anushka आणि Indraneil, पहिल्यांदा स्वागत आहे तुमचं. खूप सुंदर प्रोमो आलेले आहेत आणि प्रेक्षकांना सुद्धा आवडतो. पहिले तर काय सांगाल त्याबद्दल आणि तुम्हाला रिएक्शन कसं मिळतं?
Thank you, thank you so much. आणि रिॲक्शन्स खूप चांगल्या आहेत, कारण मला वाटतं की ज्या प्रिमाइसची ही गोष्ट आहे, तर अशा सिरियलसाठी प्रोमो क्रॅक करणं हे मला वाटतं की खरंच खूप टफ असतं, कारण लव्ह स्टोरी किंवा बाकी कुठले अँगल्स असतील तर क्रॅक करणं सोपं सोपं असतं, पण असा प्रिमाइस असल्यामुळे हा प्रोमो क्रॅक करणंच अवघड होतं. आणि झाल्यानंतर मग लोकांना मला असं वाटतं की खूप पॉझिटिव्हली तो प्रोमो रिसीव्ह झाला, त्याच्या रिॲक्शन्स पण खूप चांगल्या आहेत.
Indraneil?
हो, कारण काय होतं की नुसत्या लव्ह स्टोरीचा प्रोमो असेल किंवा नुसता कोर्ट ड्रामाचा प्रोमो असेल तर ते जास्त इझी गेलं असतं, पण दोन्ही इक्वली इम्पॉर्टंट आहे. कारण जसं मगाशी आपण म्हणालो की हे फक्त मनोरंजन नाही, हे प्रबोधन पण आहे.
करेक्ट.
सो या दोन्ही गोष्टी इतक्या इम्पॉर्टंट आहेत की ते तितक्याच सिरियसनेसनं पोचल्या पाहिजेत लोकांपर्यंत. सो ते मला वाटतं की लोकांपर्यंत व्यवस्थित पोचलंय, कारण लोकांच्या कमेंट्स आणि लोकांचे रिव्ह्यूज बघता त्यांना छान वाटतं.
बरं, या आधीच्या मालिकांमध्ये वेगवेगळे कॅरेक्टर तुम्ही केलेले आहात. ही वकिलाची भूमिका करते, यासाठी असं वेगळं काही बुक्स वाचणं वगैरे असं काही किंवा कुठल्या वकिलाचा तुम्ही आदर्श समोर ठेवला असं काही?
मला वाटतं की ह्यासाठी आम्ही जे एका ॲडव्होकेटचं ग्रॅमर असतं, वकिली भाषा जी असते, तर त्याचा आम्ही अभ्यास केला होता दोघांनी. पण आता जे ॲक्च्युली इनडेप्थ कलम वगैरे आहेत ते आम्हाला ह्या प्रोसेसमध्येच कळत आहेत आणि तेव्हाच ती पाठ होत आहे, तेव्हाच आम्हाला पण काय म्हणतात ॲज अ सिटीजन आम्हाला पण कळत आहेत की अच्छा अच्छा हे असं असं आहे. सो मला वाटतं ती प्रोसेस आता लर्निंग आहे आणि ती एव्हर ग्रोईंग आहे ह्या सिरियलमधून.
हो, म्हणजे ही काही एक्सक्यूज नाहीये, पण आता इतका पेस चालू आहे शूटिंगचा की आम्हाला याचा पूर्ण स्टडी तर आम्ही एका वर्षात, एका महिन्यात, 15-20 दिवसात करणं it's impossible.
हो.
So जशा स्क्रिप्ट येत आहेत तशी कलमं जशी आम्हाला कळत आहेत तसं आम्ही मग वाचतोय, गुगल करतोय, एकमेकांना विचारतोय आणि तसंच शिकतोय. त्यामुळे
आणि मला वाटतं की एक ॲडव्होकेटची बॉडी लँग्वेज कशी असावी, त्याचं थिंकिंग कसं असावं, हा स्टडी आम्हाला करणं जास्त इम्पॉर्टंट आहे रादर दॅन त्याचं ॲक्च्युअल LLBची पुस्तकं घेऊन अभ्यास करणं. सो
नक्की स्टोरी दमदार आहे, कलाकार सुद्धा दमदार आहेत. सो काय सांगाल की मिलिंद सर किंवा बाकीचे कलाकार आहेत, सो त्यांच्यासोबत काम करण्याचं कसं एक्सपिरियन्स?
खूप कमाल यार, खूप शिकण्यासारखं आहे खरंच या सगळ्यांकडूनच. मिलिंद सर तर खूप खूपच स्वीट आहेत. मला पहिल्या दिवशी भीती वाटत होती त्यांची प्रोमोच्या दिवशी, that is because की त्यांची पब्लिक इमेज जी आहे, मी पण तेच बॅगेज घेऊन आले होते. पण the moment he spoke, you have a discussion with him, तर तेव्हा मला असं वाटतं की सगळं काय म्हणतात असं वाटतं, अरे हा माणूस असा आहे का.
He always carries a smile with him.
Yes.
त्यामुळे मुद्दा असा आहे की ती पॉझिटिव्हिटी, तो ऑरा ते सतत इतरांवर फेकत असतात आणि आपण तो फक्त हो, खूपच.
हो, ते ऍक्च्युली खूप पॉझिटिव्ह आहे त्यांच्या, इरिस्पेक्टिव्ह ऑफ his Rolls ते खूपच पॉझिटिव्ह. म्हणजे आत्ता कॅमेरा तुम्ही फिरवून मिलिंद सरांकडे केला तर ते हसतानाच तुम्हाला दिसत.
मगाशी मी म्हणालो की मी असेन किंवा आपण असू सगळे, काय होतं 4-5 तास सलग हसल्यानंतर हे दुखायला लागतं ना, तर आपण मग खोटं हसायला लागतो. ते त्यांच्या बाबतीत अजिबात होत नाही.
हो हो,
ते तुम्ही 12 तासानंतर त्यांना भेटा, 16 तासाच्या शिफ्ट नंतर त्यांना भेटा, तितक्याच खरेपणानं ते तुमच्या समोर येतात. त्यामुळे
आणि खरं तर प्रोमोमध्ये बघतोय की एखाद्या मुलीला तू न्याय देण्यासाठी तिला पोलीस स्टेशनला नेते, पण जेव्हा तू त्यांच्या मुलीचं नाव घेते तेव्हा त्यांना कुठेतरी वाटतं की आता आपण FIR register केली पाहिजे. तर ह्या तुला काय वाटतं की खऱ्या लाईफमध्ये पण अशा घटना होतात की जेव्हा आपल्या स्वतः तेव्हाच कळतं की
करेक्ट आहे, करेक्ट आहे, करेक्ट.
कलाकार म्हणून कसं?
मला प्रोमोची पहिलीच फ्रेम, सिरियलची पहिली फ्रेम ही एक मुलगी एका मुलीला घेऊन चालली, which indicates की एक बाई एका बाईसाठी उभी राहिली आणि त्या बाईला एका पुरुषाची साथ आहे. सो मला असं वाटतं की इथे खूप काय म्हणतात, मालिकेचा जो से आहे, मालिकेला काय म्हणायचं आहे हे खूप जास्त प्रमाणात क्लिअर होतं. आणि मला वाटतं हे प्रेरणादायी आपल्या सगळ्यांसाठीच, कारण बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं, बऱ्याचदा म्हणजे वाटतंच आपल्याला असं की जे काही घडतं आपल्या आजूबाजूला, जे काही आपण न्यूजपेपरमध्ये वाचतो ते आपल्यासोबत कधी घडणारच नाही असंच आपला माइंडसेट असतो. पण मला असं वाटतं की वेळ आली आहे तो माइंडसेट थोडा बदलण्याची आणि स्वतःसाठी उभं राहण्याची तर आहेच आहे, पण त्याचबरोबर दुसऱ्या कुणासाठी तरी उभं राहण्याची गरज आहे.
आपण असं खूप इझिली म्हणून जातो ना की म्हणजे अरे ते सीरियल आणि फिल्म्समध्ये घडतं, आपल्या खऱ्या आयुष्यात घडत नाही.
हो,
पण हे जे आहे ना, हे खरंच घडतं. आपल्यावर जोपर्यंत कुठली गोष्ट येत नाही ना, तोपर्यंत आपण तितक्या सिरियसली या सगळ्याचा विचारच करत नाही, जो खरं तर केला पाहिजे.
तर मालिकेचं नाव आहे Vachan Dile Tu Mala. जर तुम्हाला म्हणजे तुमच्या स्पेशल व्यक्तीला जर कुठलं वचन द्यायचं असेल ते कुठलं असेल?
स्पेशल व्यक्ती मला वाटतं सध्या आम्ही प्रेक्षकांना हे वचन देतो की ह्या मालिकेतून तुम्हाला दमदार संवाद आणि एक उत्तम गोष्ट तुम्हाला मिळेल, बघायला मिळेल.
क्या बात है.
सो नक्की बघा, सोमवार ते शुक्रवार रात्री 9:30 वाजता Vachan Dile Tu Mala.
Star Pravah.
Yes.